त्याच्यामध्ये त्रुटी आहेत असं नाही आहे, पण मे, जून, जुलै या 2014मध्ये अचानकपणे काही पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणामध्ये काही प्रकरणं मंजूर झाली आणि त्या प्रकरणाची आता पुन्हा पुन्हा ते प्रकरणं याच्यासाठी सुधारित बांधकाम परवानगी आमच्याकडे येत आहेत. अर्थात ज्यावेळेस ही प्रकरणं मंजूर झाली त्यावेळेस कदाचित पूर्ण कागदपत्रांची पूर्तता झाली नसल्याने आता त्या कागदपत्रांची पूर्तता करून बांधकाम व्यावसायिक आणि याच्यामध्ये आर्किटेक्ट्स हे पुन्हा हे प्रकरणं सादर करीत आहेत. आणि एकंदरीतच आमचा डायलॉग हा बांधकाम व्यावसायिक आणि आर्किटेक्ट्स आणि इतर स्टेक होल्डर्स यांच्याशी कंटिन्युअस चालू आहे. त्यामुळे मला नाही वाटत की इथे कुठे काही असा प्रश्न आहे. नंतर ते आमच्याकडे ईमेलने येणार आहे, त्याच्यासाठी दुसरं त्यांनी काही करायचं नाही आहे. अर्थात पाठवणाऱ्याचं नाव, पत्ता किंवा त्याची कोणतीही माहिती त्याच्यात जात नसल्याने ती गोपनीय राहते. याचा परिणाम म्हणजे की यामध्ये मोठ्या प्रमाणात अशा तक्रारी येथे प्राप्त होऊ लागल्यात आणि त्याच्यामध्ये आम्ही नोटिसेस देणं वगैरे हे सुरू केलेलं आहे. याबाबत मी आत्ता जे सगळं सांगितलं की त्यामध्ये सन्माननीय पालकमंत्री बापट साहेब आणि आमच्या प्राधिकरणाचे जे चेअरमन आहेत त्यांचा दैनंदिन याच्यावरती मार्गदर्शन असतं, त्यांचं नियंत्रण असतं आणि त्यांनी गेल्या शनिवारीच याची कार्यशाळा घेऊन सर्व जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना जे बेकायदेशीर बांधकाम आहे त्याबद्दल सेन्सिटायझेशनचं एक सेमिनार घेतलं होतं आणि ही मुवमेंट जी आहे ती गाव पातळीपर्यंत जाऊन प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये बेकायदेशीर बांधकामं होणारच नाहीत अशा पद्धतीचं एक वातावरण निर्मितीच्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे.